Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंहगड परिसरातील राजकीय हालचालींना वेग आला असून खानापूर गणातील बालेकिल्ल्यावर वर्चस्व सिद्ध करण्यासाठी माजी सरपंच शरद लाला जावळकर पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले आहेत. महायुती होणार की नाही, उमेदवारीचे अंतिम गणित कसे ठरणार याबाबत पक्ष पातळीवर चर्चा सुरू असतानाच जावळकर यांनी कोणतीही प्रतीक्षा न करता पक्षाचे काम निश्चित करून प्रचाराला सुरुवात करत आघाडी घेतली आहे. संपूर्ण परिसरात निवडणुकीची चाहूल लागल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत असून खानापूर गणामध्ये सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विरोधी गटाकडून अद्याप अधिकृत उमेदवार जाहीर न झालेला असतानाच शरद लाला जावळकर यांनी आक्रमक पवित्रा घेत मतदारांशी थेट संवाद साधण्याची रणनीती आखली आहे. घरोघरी भेटी, वैयक्तिक संवाद, प्रचार फेऱ्या, प्रचार थेट मतदारांच्या दारात नेण्यावर भर देत घरोघरी भेटीगाठी, वैयक्तिक संवाद, प्रचार फेऱ्या आणि स्थानिक प्रश्नांवर चर्चा अशा माध्यमातून जावळकर जनतेपर्यंत पोहोचत आहेत. घरातील वाड्या वस्त्यावरील समस्या ऐकून घेणे, पूर्वी केलेल्या कामांचा आढावा मांडणे आणि पुढील विकासाचा आराखडा मांडत विश्वासार्ह नेतृत्वाची प्रतिमा अधिक ठळकपणे पुढे आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. खानापूर गणात निवडणूक तापणार. खानापूर गणामध्ये जावळकर यांच्या सक्रिय प्रचारामुळे निवडणूक लढत रंगतदार होण्याची चिन्हे दिसत असून विरोधकांवर अप्रत्यक्ष दबाव वाढल्याचे चित्र आहे. अद्याप विरोधक गुलदस्त्यात असताना जावळकरांनी घेतलेली आघाडी ही आगामी निवडणुकीत निर्णायक ठरते का, याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.